नमस्कार, Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वर्षातून काहीच दिवस मिळणाऱ्या पठडीच्या शेंगा किंवा आबईच्या शेंगा यांची आज आपण अगदी रस्सेदार तर्रीदार अशी भाजी तयार करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पठडीच्या शेंगा स्वच्छ धुवून घेऊन त्यांना चिरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी जे धागे निघतात ते आपण काढून टाकणार आहोत आणि शेंगा ह्या अशा बारीक चिरून घेणार आहोत. यानंतर कढईमध्ये पाणी उकळत ठेवून त्यामध्ये मीठ टाकून तीन ते चार मिनिटांसाठी आपण ह्या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. भाजीचे वाटण तयार करण्यासाठी अर्धा वाटी पाणीमध्ये दोन चमचे धने आणि चार सुक्या मिरच्या आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत घालायच्या आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा बडीशोप आणि दोन चमचे आपल्याला ओल्या नारळाचा कीस घालायचा आहे. यानंतर आपण एक छोटा कांदा थोडे तेल घालून तव्यावर भाजून घेणार आहोत. कांद्यामध्ये चमचाभर सुके खोबरे देखील घालायचे आहे आणि ते देखील सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले कांदा खोबरे घेऊन त्यामध्ये आपण पाण्यात भिजवलेले सर्व जिन्नस घालून मग आपण त्याची फाईन पेस्ट अशी तयार करून घेणार आहोत. यामध्ये आपण चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडे किसलेले आले देखील घातले आहे. अशा प्रकारे अगदी फाईन अशी पेस्ट आपण तयार करून घेतली आहे. भाजी तयार करण्यासाठी एका कढईमध्ये पळीभर तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून ती तडतडल्यानंतर मग आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आहे. जे आपण बारीक वाटण करून ठेवले होते ते देखील आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत आणि पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला ते छान परतून घ्यायचे आहे. वाटणाचा कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे आणि वाटणाला तेल सुटले पाहिजे, तोपर्यंत आपण हे वाटण छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर चमचाभर गरम मसाला घालून तो देखील एक मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून मग आपण त्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत आणि रश्श्याला छान उकळी येऊ देणार आहोत. रश्श्याला थोडी उकळी आल्यानंतर मग ज्या पठडीच्या शेंगा आपण उकडून ठेवल्या होत्या त्या देखील यात घालायच्या आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपण आधीच ह्या पठडीच्या शेंगा उकडून ठेवल्या होत्या, परंतु सर्व मसाल्याची चव शेंगांमध्ये छान उतरावी म्हणून आपण झाकण ठेवून यांना शिजवून घेणार आहोत. हे बघा, भाजीला छान अशी तर्री देखील आली आहे. ही भाजी भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खूप छान लागते. कधीतरीच मिळणाऱ्या ह्या आबईच्या किंवा पठडीच्या शेंगा तुम्ही देखील नक्की आणा आणि अशी मसाल्याची तर्रेदार भाजी करून बघा, तुम्हाला देखील नक्कीच खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.